नाशिकच्या पाचोरे वणी गावातील मीराबाई रसाळ फक्त शिक्षण सातवी. लग्नानंतर 2.5 एकर जमिनीवरून आयुष्याचा प्रवास सुरू झाला. 1996 मध्ये पतीपासून वेगळं झाल्यावर वाट्याला आलेली ती 2.5 एकर जमीन, मुलं तर लहान, घरची जबाबदारी प्रचंड. कारखान्यावरून 25 किलोमीटर प्रवास करून मीराबाई रोज शेतात जायच्या. सुरुवात भाजीपाल्यापासून केली. 2001 मध्ये ठरवलं, द्राक्ष शेतीच करायची. सोसायटीतून कर्ज घेतलं, अनुभवी शेतकऱ्यांकडून ज्ञान घेतलं आणि स्वतःची जिद्द पाठीशी ठेवली. पहिल्याच वर्षी 21 क्विंटल उत्पादन, दुसऱ्या वर्षी 45, तर तिसऱ्या वर्षी 85 क्विंटल. जीवन मात्र थांबलं नाही. 2008 मध्ये मोठा मुलगा गमावला, पण खचून न जाता मीराबाईंनी ट्रॅक्टर घेतला, यंत्रसामग्री घेतली आणि 2011 पासून द्राक्ष निर्यातीमध्ये पहिलं पाऊल टाकलं. आज 4.5 एकर द्राक्ष शेती निर्यातक्षम झाली आहे. मुलगा सून सोबत आहेत. मीराबाई म्हणतात, शेती माझं अस्तित्व आहे आणि या मातीत माझं आयुष्य गुंतलंय. खरंच मीराबाईंच्या या जिद्दीला आणि धाडसाला.